द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून असं मंत्रिमंडळ पूर्वी कधी झालं नसेल नावाचा लेख. आमच्या गावचे प्रसिद्ध समाजवादी पुढारी मोहम्मद यांचे नाव कुणाला माहीत नाही? कुणाला माहीत नाही? त्यांचे मूळ नाव जलालुद्दीन मोहम्मद असे असले तरी जहाल मोहम्मद याच नावाने ते सर्वांना माहीत आहेत. कारण कुठल्याही सभेत अत्यंत जहाल भाषण करणारे वक्ते म्हणून ते प्रसिद्ध आहेत. ते एकदा भाषण करण्यासाठी उभे राहिले की 2-3 तासांची बेगमी झालीच म्हणून समजा. त्यांचे भाषण एकदा सुरू झाले रे झाले की श्रोत्यांनाही उठू देत नाहीत. लगेच त्यांचा नावासकट उद्धार करून त्याला ते दे माय धरणी ठाय करून सोडतात. त्यामुळे त्यांचे भाषण ऐकावेच लागते. जहाल मियाँ सध्या जनता पक्षात आहेत. कुठलीही निवडणूक आली की ते उभे राहतात आणि नंतर हटकून पडतात. बऱ्याच वेळा त्यांची अनामत रक्कम जप्त होते. आपले पैसे राष्ट्राला असे सतत अर्पण करणारे देशभक्त विरळाच. म्हणून लोकांना त्यांच्याबद्दल मधूनमधून सहानुभूती वाटते. असा प्रभावी वक्ता लोकसभेसाठी निवडून यावा असे कोणाला बरे वाटणार नाही? पण तो योग काही अजून येत नाही. परवाच्या लोकसभेच्या निवडणुकीलाही ते चक्र चिन्ह घेऊन जनता पक्षातर्फे उभे होते. पण सबंध देशात जनता पक्षाचे जे झाले तेच त्यांच्या बाबतीत झाले. हाय हाय, ते पुन्हा एकदा पडले. इतिहासाची पुनरावृत्ती झाली. त्यामुळे बरेच दिवस ते घराबाहेर पडलेच नव्हते. त्यांच्या वक्तृत्वाबद्दल मला पहिल्यापासून आदर. त्यांच्या प्रत्येक सभेला माझी उपस्थिती असायची. त्यामुळे ते मला चांगले ओळखत असत. त्यांना एकदा भेटून त्यांचे सांत्वन करावे असे मला फार वाटले, पण ते जमले नाही. नंतर बऱ्याच घडामोडी घडल्या. जनता पक्षाचे देवेगौडा हे पंतप्रधान झाले. आता मात्र जहाल मियांना भेटावे असे फार फार वाटू लागले. म्हणून सवड काढून एकदा त्यांच्या घरी गेलो आणि ते भेटलेही.
जहालसाहेब एकूणच फार चांगल्या मूडमध्ये होते. त्यांनी माझे नुसते स्वागत केले एवढेच नव्हे, तर पाणी पिण्यासाठी लगेच तांब्या फुलपात्रही पुढे केले. मी अगदी सद्गदित झालो. पाणी पिऊन झाल्यावर मी म्हणालो, जहालसाहेब, राष्ट्रीय आघाडीचं सरकार स्थापन झाल्यावर जनता पक्षातर्फे फटाके उडवून सबंध गाव तुम्ही दणाणून टाकलंत. वाह! अभिनंदन. शुक्रिया. जहालसाहेब आपल्या दाढीवरून उजवा हात प्रेमळपणे फिरवीत म्हणाले, अरे फटाके काय त्या भाजपवाल्यांनाच उडवता येतात काय? गेलं ना त्यांचं राज्य 15 दिवसात. पण तुमचे तर सबंध देशात 40-45च लोक निवडून आले. मधू दंडवते अन बापू काळदाते सुद्धा पडले. अन आलेत ते बहुतेक बिहारमधलेच आहेत. लालू प्रसादाचा प्रसाद. मग एवढा आनंद तुम्हाला कसला झाला? मी त्यांना मुद्दामच चिडवले. अपेक्षेप्रमाणेच ते एकदमच संतापले. पण आमचा मनुष्य पंतप्रधान झाला ना, ही काय लहानसहान गोष्ट आहे? हे मात्र खरं आहे. मी मान डोलावली. त्यामुळे पुन्हा त्यांचा पारा जरा उतरला. मग मी खऱ्या मुद्द्याला हात घातला. का हो जहालमिया, सध्याच्या तुमच्या मंत्रिमंडळाबद्दल तुमचे काय मत आहे? सध्याचे देवेगौडा मंत्रिमंडळ हे आदर्श मंत्रिमंडळ आहे. असे मंत्रिमंडळ पूर्वी कधी झाले नव्हते, पुढेही कधी होणार नाही. जहालसाहेब ठणठणीत सुरात बोलले. ते कसं काय? पहा ना, आमच्या देवेगौडा साहेबांना पंतप्रधान असून हिंदी अजिबात येत नाही. उतरवली की नाही हिंदीवाल्यांची मिजास? हा हा. जहालमिया उर्दूचे कट्टर अभिमानी. त्यामुळे हिंदीवाल्यांची जिरली हा त्यांचा मुद्दा बिनतोड होता. राष्ट्रभाषा म्हणून हिंदीपेक्षा उर्दूच अधिक योग्य आहे हे त्यांचे मत मला माहीत होते. हिंदू मुसलमान ऐक्यही त्यामुळे लवकर होऊ शकेल हे त्यांचे मत तर कोणालाही पटण्यासारखे होते. पण पंतप्रधानांनी हिंदीची शिकवणी लावली असल्याची बातमी आहे. मी पुन्हा गुगली टाकली. लावू द्या हो, शिकवणी लावून कोणी पास होतं का? ते एकदम गरजले. अहो, शिकवणीमुळे ते असं हिंदी बोलायला लागतील की त्यांना हिंदी येत नव्हतं तेच ठीक होतं असं सगळ्यांना वाटेल.
हे जहालमियांचे म्हणणे बहुधा खरे असावे. मागे शरद पवारांनीपण संरक्षण मंत्री झाल्यावर हिंदीचे धडे रत्नाकर पांडे यांच्याकडून घेतले होते. पण लोकसभेतले त्यांचे हिंदी भाषण ऐकताना अनेकांच्या अंगावर काटा आला होता असे मी ऐकले होते. ते जाऊ द्या, पण तुमच्या वझीरे आझमबद्दल तुमचं वैयक्तिक काय मत आहे? आमचे वझीरे आझम किती कडक मनुष्य आहे तुम्ही पाहिलंत ना? विश्वासाचा ठराव पास होईपर्यंत तोंडात गुळणी, नम्रता अन गोडवा. पण ठराव पास झाला रे झाला की दुसऱ्या दिवशी रामकृष्ण हेगड्यांची हकालपट्टी. बसला ठणाणा करीत. पुन्हा वर मी शेतकरी माणूस, मला काय कळतंय असं म्हणायची तयारी. फार पॉलिटिकल. असाच माणूस आज देशाला पाहिजेल आहे. तुम्हाला काय वाटतं? अगदी खरं. मी मान डोलावली. आपल्या पार्टीतल्या लोकांना अशी वागणूक, मग बाकीच्या मंडळींशी कसा वागेल हा माणूस आणखी? जहालमिया आता अगदी रंगात आले होते. प्रसन्न चेहऱ्याने ते पुढे सांगू लागले, आमच्या आघाडीत बाणेदार अन स्पष्टवक्ते लोक काही कमी नाहीत. कर्नाटकातले आमचे मंत्री जलाप्पा यांनी तर राष्ट्रपती भवनात शपथ घेतली अन लगेच तिथल्या तिथं राजीनामा पण देऊन टाकला. असा स्वाभिमानी मंत्री तुम्ही कधी पाहिला होता? मग? अन ते रघुवंशातले का कुठले ते सिंह, ते तर मंत्रिपदाची शपथ घ्यायला अजून तयार नाहीत. मुलायम सिंग संरक्षण मंत्री आहेत. अहो, त्यांच्यासारखा संरक्षण मंत्री देशाला मिळणार नाही. परवाच ते म्हणाले, बांगलादेशातले मुसलमान आपल्या देशात आले तर बिघडलं कुठं? ते आपलेच लोक आहेत. म्हणजे घुसखोरांचा प्रश्न त्यांनी चुटकीसरशी सोडवला की नाही? तुम्हीच सांगा. मला त्यांचे म्हणणे एकदम पटले. माझ्या मनात आले, असे धोरण त्यांनी पाकिस्तान, अफगाणिस्तान, श्रीलंका या देशाबद्दलही ठेवावे, म्हणजे ही समस्याच नाहीशी होईल अन संरक्षणाचा प्रश्न उपस्थित होणारच नाही. अजूनपर्यंत एकाही संरक्षण मंत्र्याच्या टाळक्यात हा सुंदर विचार का बरे आला नाही? असा संरक्षण मंत्री पुन्हा होणे अशक्य. विचार करता करता माझा कंठ दाटून आला. कदाचित डोळ्यांतून अश्रूही ओघळले असावेत. जहालसाहेबांचे मंत्रिमंडळाचे केलेले हे मार्मिक वर्णन ऐकून मला समाधान वाटले. आता या देशात यापुढे सुवर्णयुग अवतरणार याबद्दल माझ्या मनात तरी काही शंका राहिली नव्हती. गप्पागोष्टीही संपल्या होत्या. त्यातून पाणी पिण्यापलीकडे आणखी काही प्रगती होईल असे दिसेना. तेव्हा खुदाहाफिज म्हणून मी उठलो आणि मुकाट्याने बाहेरचा रस्ता धरला. द. मा. मिरासदार यांचा असं मंत्रिमंडळ पूर्वी कधी झालं नसेल हा विनोदी लेख येथे समाप्त.